नमस्कार मंडळी गुजरात स्वागत आहे आज आपण बनाड़सू चना मेथी न चिरो खूप दिवस त्याने कमेंट रेती खूप हो। रिक्वेस्टेड रेसिपी होय या चना मेथी चिरी रेसिपी शेअर करूए एकदम परफेक्ट प्रमाण सुरुवात येशो या होईल आणि ह्या म्हणे राजापुरी केरीने मिळती पण या एक गावरानी केरी आहे केरीने स्वच्छ आपण बेतन पाण्याचे धुईने कोडी आहे तीन साल काढीने पद्धती आपण बारी कटका करू तमने गावात साईड मी मेथीने कट, कर कट करी शकच कर या हुए अर्धो कप गुलाबी चना लैला आहे वजन मे शंभर ग्रॅम आहे या वन फोर्थ कप मेथीना दाना लैला आहे वजन मे पन्नास ग्रॅम आहे सौथी पेले हावडा आपण एक बाउल में केरि चिरे ला लेसू तिने आम्ही दोन चमचो मिठू आणि एक चमचो आपण हळद लायली आहे पोळा कान चमचा तिचे आपण आपण मापलेलो आहे हवड्या हिने व्यवस्थित मिक्स कर करलेसू म्हणजे केरेंजे चिरे तिने हळद आणि मीठ व्यवस्थित लागी जसे आणि हिने हवडा आपण झाकीने कमीत कमी छ सात तास आणि जास जास्तीत जास्त पुरी रातभर तिने आपण विंजवा देसू आवडा आपण या चना नायला आहे आणि मेथी इने आपण धुईने तिनं पाणी तार आहे आणि आवडा पाणी लाखीने इने सुद्धा केरे जोडे कमीत कमी छ सात तास जास्तीत जास्त रात्रभर तिने आपण भिंजीने मुखी देशो रातभर मी एकदम व्यवस्थित बट व्यवस्थित मोरायचं तुम्ही देखील शकत की आहे जे मिठू आणि हळद लालू जे आहे तिने पाणी सुट्टी चना मस्त फुली जायला मेथी पण आपण फुली जेली आहे आवडा आपण केरेन चिरे तिने चाळणी पे थोडसू नितार लसो तिनं पाणी थोडस आपण नितरी गई किती ती आपण या कॉटन रुमाल पे केरेने फैलाई देसू आणि आवडा आपण तडको वगैरे लागतात छ सात तास गेरमेर चावली मी आपण पंखा पंखाने तिने सुकाडलेसो सु। हेटा थोडस पेपर आणि गड्डी वगैरे मुखितो जल्दी प जल्दी तिने मॉश्चर आहे ते ॲप सोपता जसे या पद्धती पसरायने मुखी देसू आणि हवडा आपण याच्या मी तिने सुद्धा एक बे पाणी ते धुईले वाणू ये आणि तिने या पद्धतीच्या चाळणी पे थोडसो नित्रायला दिसू आणि तिला मी पाणी व्यवस्थित नित्री की आपण तिने दस मिनिटं थोडस मुकी देसू म्हणजे चाळणी मेबी बी थोडस पाणी नित्री गई आणि कटका पे बी थोडस फैलाय म्हणजे तिनं पाणी व्यवस्थित ॲप सोपता जी दस एक मिनिटानंतर ती आपण ह्याच्या ना मी आहे तिने आवडा आपण जे केरेन जे पाणी होतो मिठू हळद न पाणी तिना मी लाखी आणि तिने आवडा आपण तण तास सुद्धा इनामे भिंजीने मुकी देशो म्हणजे केरेनु खाटू पण हळद आणि मिठू तिनो तंडीओनो जे फ्लेवर आहे ते व्यवस्थित तिने मी आईजेशे तोन तास नंतर ती आवडा आपण इने चाणी मी नित्रायसो दस मिनिट तिने थोडसू चाळणी पे नित्राई लसू तिन आपण बोट पाणी व्यवस्थित नित्री त्यानंतर ती केरळ बाजू मेच कॉटन कटकापी तिने पसरायलेसो इने आवड आपण तीन चार तास हिटाच पंखाने हेटा सुकाडलेसो म्हणजे केरव आणि हो, चना मेथी ते बे तन निवान व्यवस्थित कोड़ा थाई जसे आवडा आपण केरव हो, चना मेथी कोड़ा तेरा ते आपण चिरेने हो, मसाला बनाडलेसो तिनी करता यावय अर्धो कप तांदळाय वन फोर्थ कप मेथीना तांदळायला आहे आणि एक टेबल स्पून वराळी लाईली आहे वराळी आपण वन टेबल स्पून लिहिली आहे म्हणजे पोहाका वन चमच त्याती दोड चमचो थे हावडा आपण मिक्सरना भांडा मे सवती पहिल्या जे वराळी आहे तिने थोडसू फिरायला सु आपली वराळी आहे तर थोडी जाड़ पिळायला येईल तिने आवडा आपण राईना जे तांदळा आहे ते लाखीने आळमळ थोडस जाड जाडू पिळेल असू येवा पद्धती हावडा आपण एक तरबाण लिहिली आहे तरबाण मे आवडा आपण राईना तांदळा आणि वराळी ते पिळलेलं होतो ते लाखी लसू तिन्हेवडा आपण मेथीना जे तांदळा आहे ते सुद्धा लाखीलेसो सु। या होय अर्धो टी स्पून ते हिंग ला हिंग तर मारत किती स्ट्रॉंग आहे ते पद्धत मी हिंग लाखी शकच हावडा या होुए एक कप आहे तिना मी तेल मोजलेसो अडीच सो एमएल नो कप आहे म्हणजे आपण पावसर तेल आहे ते व व्यवस्थित मोजायचे हावडा आपण जे पावसर तेल तिना मे तिचे थोडंसं तेल आहे तिने आपण एक वगार लय लसू आणि तिने गरम करलेसो एव्हा पद्धती व्यवस्थित आहे एम खांबण्या करले तिने आम्ही आवडा आपण जे तेल आहे ते गरम तिने आवडा आपण आम्ही तांदळासो आणि जोडे झाकणू रेवा दे म्हणजे तेल लाखी केल्यानंतर ती लगेच आपण झाकण झाकी देसू झाकण की व्यवस्थित आपण जे तांदळा वगैरे तिने तेल ते व्यवस्थित मिक्स शे। बे मिनटं फक्त झाकीने मुकी देसू आणि बे मिनट नंतर ती तिने व्यवस्थित आपण मिक्स कर आपणा बे प्रकारना तांदळा आणि हिंगे ते तळाय जसे आवडा आपण जे मसालो आहे ते व्यवस्थित मिक्स थेलोय हावडा आपण पावशर तेल मी थोडस तेल आहे ते गरम करून तो लाखी लिदू पण जे उरेलू तेल आहे ते बट्ट आवडा आपण वगैरे आम लाखी लेसू इने कडक गरम करीने थंडू थंड लेसू तेल आपण गरम तो गॅस आपण बंद कर देसू आणि आहे मसाला मी आपण पोळाकान चमचा ती दोड चमचो आहे हळद लाखी लिहिली आहे हळदने पण व्यवस्थित मिक्स कर लेसू म्हणजे मसाला थोडसो आहे त्यातले कापणी हळद आहे ते व्यवस्थित तिने आम्ही सताळायचे आणि हवडा या मीठू मिठू लाईल मिठू आहे पॅकिंगच लावलो आहे म्हणून थोडंसं गरम करायला गरज नाही म्हणजे पण आवडा पावसाळा दिवस आहे म्हणून आणि थोडंसं मॉइच्चरा थोडंसं लिल्लू म्हणून तिने आळमाळ कढई मी आपण गरम करी शकत आणि तुम्ही देखी शकत की आपण जे मसालो आहे ते व्यवस्थित पुरो थंड थे जेलो आहे तिने मेजावडा आपण या मिठूला केले लसू तो वन फोर्थ कप आपण या मिठू लाईल आणि अर्धो कप या समार लाईलो आहे लाली मरच्या समारे समार जास्त ती रेतो येतो आणि कलर सुद्धा खूप मस्त आवच

व्यवस्थित तिने हवड्या मिक्स कर ले आपन। अने ले ले सो आपण या पद्धती आणि हवडा यावेळी काशणीभर नेलेली आहे काशणीभरणी आपने एकदम व्यवस्थित ओळी लिवानीय तडको जे समजावू शकतो व्यवस्थित तडकाम सुद्धा मुकेले आणू म्हणजे तिने मी थोडंफार पण मॉइशर वर्ष ते निकळी जशी आणि हवडा येणा आपण आहे जे चिरे ते भरलेसो आणि या पद्धती दाबीने भरानी म्हणजे तिने मे थोडी पण आपली जी हवा वगैरे ते लिहिणारी नाही आपण दाबीने भरलेसू बठ्ठे जे चिरे ते आपण एकच बर्दी मे जेले तिने पण आपण व्यवस्थित दाबी लिहिलो चिरे आपण भराय जेले हावडा आपण तेल आहे ते गरम ते एकदम पूर्ण थंडूत तिने नंतर ते जे आपण हवड्या तेल आहे ते, ले ते लाखी लेवा मी आणि व्यवस्थित काना कोपरा मी आपण तेल येते हे त्या सुद्धी व्यवस्थित जतुरे आणि जे बुडबुड्या आहे ते म्हणजे वचमे मी थोडीफार बी जे हवा राहिली आहे ते हवा आपली बाहेर आहे रे आणि हवा ना जगा पे आपण तेल हे सरकी रे या पद्धती बटू तेल आहे आपण भरी सू पण जे आपले जे चिरे आहे ते पुरे डुबी जात त्या सुद्धा आपण तेल आहे ते भरी लेवा आणि चमची ती या पद्धती थोडंसं आपण मिक्स कर सू બેગ તાસન આપણે મિક્સ કરા તેલ ભરને આપણે મિક્સ કરે ચિરે મિક્સ થવા નર પદ્ધતિ ચમચી દાવી દેશો જે ચિરે તે વ્યવસ્થિત હેટા રહેશે અને તેલ ઉચ્ચાઈ જશે ચિરે દેખાવ તેલ મેં પૂરે ડુબી જશે ચિરે તે ખરાબ તમને વાટ ફ્રીજ પણ તો तेल जो आहे म्हणजे चिरेन उच्चापूर व्यवस्थित तेल आवतो हो असे या पद्धती आपण तेल केलेवाने जर पाऊस मे तेल आपण कमी वाटतो हो असे तर थोडंसं तेल आपण एकदम कडकडीत कर गरम करा नये तिने एकदम पूर्ण थंडूत हवा द्यानुये त्यानंतर ते जे आपण तेल आहे ते चिरण मी केलेवाने